श्री सरस्वती स्तोत्र। या कुन्देन्दुतुषार हारधवला, या शुभ्रवस्त्रान्वृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिदेवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। सरस्वती माता की जय।
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.